शहादा तालुक्याच्या फेज, बामखेडा, हिंगणी या परिसरामध्ये चक्रीवादळाने खूप मोठं नुकसान शेतकऱ्याचं पण आणि या ठिकाणी गावांमध्ये पण बऱ्याच लोकांची घरं ही पडली, पत्रे उडून गेले, शेतातले पिकं तर जवळजवळ सर्व झोपूनच गेले आहे. असे खूप जास्त नुकसान या भागात झालेलं आहे. मी आणि आपले महाराष्ट्र राज्याचे आदिवासी विकास मंत्री आदरणीय डॉक्टर विजयकुमार गावित साहेब यांनी प्रत्यक्ष अधिकाऱ्यांनाही सूचना केलेल्या आहे की सर्व 100% पंचनामे करून जास्तीत जास्त या लोकांना मदत करायची भूमिका ही आपली असली पाहिजे, कारण खूप मोठं नुकसान या ठिकाणी झालेलं आहे. आणि अवकाळी पावसामुळे, अवकाळी आलेल्या या चक्रीवादळामुळे या ठिकाणी लोक हे शेतात काम करत होते. आताच मी एका परिवाराला भेटली ज्यांचा मुलगा शेतात काम करत होता आणि त्याच्यावर वीज पडली आणि त्याची तब्येत अत्यंत सिरियस होती. त्याला काल धुळ्याला शिफ्ट केलं आहे. आज तब्येत त्याची चांगली आहे. आणि या भागामध्ये पाहणी करत असताना ज्या लोकांची घरं पडली ते सुद्धा त्या टीना गावित बोलते नंदुरबारहून. मी इकडे काल चक्रीवादळ आलं होतं शहादा तालुक्यात, इथे पाहणी करायला आली तर बामखेड्याच्या एका आपल्या फेसच्या एका अनिल पाटील म्हणून मुलाच्यावर वीज पडली आणि तो आपल्याकडे ॲडमिट आहे असं मला आता त्याचे आई वडील माझ्यासोबतच आहे. तर काय कंडिशन, how is he, म्हणून म्हटलं थोडंसं.
त्यांना ना थोडंसं अजून थोडं अल्टर्ड बिहेवियर आहे मॅडम त्यांना.
ओके.
काल आले तेव्हा खूपच ड्राउझी होते ते. पण आता थोडं रेकग्नाइज करताय नातेवाईकांना वगैरे.
बरं.
पण अजून पण पूर्ण ओरिएंटेड नाहीये पूर्णपणे.
ओके.
MRI केला आपण त्यांचा. MRI मध्ये काही असं मेजर इंजुरी नाहीये.
ओके.
पण थोडा सेरेब्रल इडिमा आहे त्यांना.
Okay okay.
Mostly ते एखाद वेळेस ते लाईटनिंग झाली तेव्हा एखाद वेळेस काही सीजर वगैरे एखाद वेळेस आलं असणार त्यांना, कारण विटनेस नाहीये कोणी डायरेक्टली काय झालं होतं एक्झॅक्टली.
मग आता ठीक आहे ना सर त्यांना?
हा, कालपेक्षा बेटर आहे मॅडम आज.
हां.
एक 24 तास बघू आपण कसं राहतं.
ओके, म्हणजे फक्त ऑल्टर्ड सेन्सोरियम आहे, बाकी पॅरामीटर्स ठीक आहे ना?
हो, बाकी पॅरामीटर्स ठीक आहे.
Okay.
Moving all four limbs आहे.
Okay okay.
पण आहे, काल उभे नव्हते करत कमांड्स, आता उभे वगैरे करतायत.
ओके ओके, म्हणजे रिकवर होऊन जातील.
हो, व्हायला पाहिजे. असं काही मेजर इंजुरी नाहीये ब्रेन मध्ये.
Okay okay.
त्याच्यामुळे असं सध्या तरी एकदम लाईफ थ्रेटनिंग असं नाहीये काही.
ओके ओके, चालेल.
पण मग थोडं ग्रॅज्युअली बघावं लागेल मॅडम कसं.
ओके सर, काही असलं जर असं वाटलं तर मी तसं तुमचा नंबर घेऊन ठेवते आणि तुम्हाला पण माझा नंबर शेअर करते. काही जर असलं तुम्हाला असं वाटलं की त्याला काही अजून एक्स्ट्रा कुठे आपल्याला दाखवायची सिनियर ओपिनियनची वगैरे काय गरज असेल तर मला तुम्ही सांगा.
चालेल.
Yes, thank you sir, thank you very much. बरी आहे तब्येत आता मुलाची? इकडे या.
तब्येत बरी आहे, कालच्यापेक्षा आता इम्प्रूव्हमेंट आहे आणि जास्त मेजर काही त्यांना, म्हणजे शरीरामधल्या अवयवांना जास्त काही दुखापत झालेली नाही, त्याच्यामुळे ते लवकर बरे होऊन जातील. हात पाय सर्व व्यवस्थित हलवत आहे. काल अचानक ते वीज पडल्याच्यामुळे थोडंसं मेंदूला सूज आलेली आहे. तो सूज थोडी जशी कमी होईल तसं तसं ते बोलायलाही व्यवस्थित लागतील, त्याच्यामुळे काही काळजी करू नका. हां, मी डॉक्टरांचा नंबर घेऊन घेईल आणि माझा पण नंबर देऊन देईन. काही पुढे जर समजा तज्ज्ञ कोणाला दाखवायची गरज पडली काय तर आपण दाखवू. काय मावशी, काळजी नाही करायची. हां.